नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता हा अठरा जून रोजी वितरित करण्यात येणार आहे असे सांगण्यात आलेले आहे. ऑफिशियल वेबसाईटवरती देखील याबद्दल ऑफिशियली पब्लिश करण्यात आलेला आहे. याचा फायदा जो आहे तो नऊ करोड शेतकऱ्यांना होणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही, P M Narendra Modi to to transfer सतरावा हप्ता नऊ करोड जे शेतकरी बांधव आहेत त्यांना याचा लाभ मिळणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही, अठरा जून दोन हजार चोवीसला पाच वाजता जे आहे वाराणसी वाराणसीमधून हा हप्ता जो आहे सतरावा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. तर अजूनपर्यंत ज्या शेतकरी बांधवांनी ई के वाय सी केलेली नसेल त्यांनी लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्यायचं आहे आणि आपला जो हप्ता आहे तो बँकेत मिळवायचा आहे.